Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
अहिल्यानगर महाराष्ट्रात रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्यात घेण्याचे निर्देश दिले. त्यामुळे त्यासाठी अनेक वर्ष तयारी करणाऱ्या दुसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. पंचायत समिती, नगर परिषद व जिल्हा परिषद निवडणुकीसाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे. संस्थांवरील प्रशासक राज संपून अधिकारी व कर्मचाऱ्यांवर पदाधिकाऱ्यांचा अंकुश निर्माण होईल, नागरिकांच्या प्रलंबित प्रश्न सोडवणूक होण्यासाठी मदत होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये इतर मागासवर्गीयांच्या आरक्षणाच्या निवडणुका घेण्यास मुद्द्यावरून सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती आणली होती. त्यामुळे मुदत संपल्यानंतर ही नगर परिषद, पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या निवडणुका रखडल्या होत्या. शेवगाव नगर परिषदेची मुदत दहा जानेवारी दोन हजार एकवीस मध्ये संपली आहे. एकवीस सदस्य असलेल्या नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादीचे नऊ, भाजपचे आठ व अपक्ष चार असे पक्षीय बलाबल होते. त्या आधारे सुरुवातीचे अडीच वर्ष विद्या लांडे यांच्या रूपाने राष्ट्रवादी काँग्रेसची तर नंतरची अडीच वर्ष राणी मोहिते यांनी भाजपच्या नगराध्यक्ष म्हणून काम पाहिले. दोन्ही प्रमुख पक्षांनी आलटून पालटून सत्ता उपभोगली. अनेक राजकीय उलथापालथ व फाटाफूट होऊन राष्ट्रवादीकडील भाजपने सत्ता मिळवली. मात्र गेल्या साडेचार वर्षांत शहरातील राजकीय वातावरण पूर्ण बदलले असून प्रभाग रचना व त्याच्या आरक्षणाबाबत अनिश्चितता असल्याने इच्छुकांत संभ्रम आहे. युती सरकारच्या निर्णयानुसार थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडला जाणार असल्याने या पदाबरोबर उपनगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी इच्छुकांची पक्षाकडे मोर्चे बांधणी सुरू आहे.